मेरून पिक्चर दिला आहे. ते पिक्चरमध्ये आपले पालघरचे अ, कलाकार हा, तसेच अ, खानवेलचे कलाकार हा, मुंबईचे कलाकार हा, वापीचे कलाकार हा. त्याच्यात एवढा भारी पिक्चर आहे, काही सांगत नको. आज तो रिलीज व्हायचा आहे ना, टॉकीजला यायचा आहे तो सगळीकडं, अ, मुंबईला यायचा आहे, वापीला, खानवेलला, वासदेला, सगळीकडे तो पिक्चर यायचा आहे. तर जेणेकरून कोणाला जर नागायचा हवा ना, तर ते टॉकीजला, वापीला किंवा मुंबईला वगैरे जायचंच ना गाया. आणि त्याचेत आपले अ, पालघरचे यूट्यूब कलाकार पण ते फिल्ममध्ये हा फार भारी ॲक्टिंग वगैरे हा आणि फुल मजा आहे ते पिक्चरात, नक्की नांग जास. नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आणि मी Ashik Gadag आणि तुम्ही बघता आशिक यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत तुम्हाला अ, एक अ, नवीन पिक्चर दिला आहे, मेरून एक प्यार का रिश्ता हे पिक्चराचं नाव आहे आणि एवढा भारी पिक्चर आहे काय सांगत नको. आज रिलीज व्हायचं आहे आणि अ, मुंबईला टॉकीजला यायचं आहे, तसंच वापी, सिलवास, खानवेल आणि वासदा या एरियात तो अ, टॉकीजला यायचा आहे. जेणेकरून कोणाला अ, नांगायचा हवा तर वापीला किंवा मुंबईला किंवा वासदा, अ, खानवेलला तुम्ही नागाया जाऊ शकता. तर थोडक्याशी तुम्हाला ते अ, मेरून अ, फिल्मचे जे काही कलाकार आहेत ते कलाकारांची आपण काल भेट अ, घेतली होती, त्यांच्याशी ज थोडंसं मुलाखत आपण त्या ठिकाणी घेतली होती, चर्चा थोडीशी झाली होती. ते आजच्या या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
इस फिल्म की खासियत, सबसे पहले तो मैं एक चीज़ बताना चाहूँगी कि जब ए, हमारा जो आ- आदिवासी समाज है, वहाँ जो रिचुअल्स होते हैं, उन रिचुअल्स को हमारी फिल्म में बहुत बारीकी से दिखाया गया है और मैंने इवन खुद पहली बार एक्सपीरियंस किया।
और एक हमारा सवाल है, फिल्म की शूटिंग के दौरान सबसे बड़ी चुनौती क्या थी?
सबसे बड़ी चुनौती, जब रिचुअल्स हो रहे थे तो मैं उस चीज़ को लेकर अवेयर नहीं थी और मैंने लाइफ में पहली बार देखा था वो सब, तो मैं बहुत ज़्यादा डर गई थी और मुझे शूट करने में बहुत ज़्यादा मतलब दिक्कतें आ रही थी, तो वो जो पीरियड था वो मेरे लिए बहुत ज़्यादा चैलेंजिंग था।
और एक सवाल है, आपकी फिल्म कल रिलीज हो रही है, तो ऑडियंस से आप क्या कहना चाहोगे?
हाँ जी। मैं बस ऑडियंस से यही कहना चाहूँगी, खासकर महिलाओं से, कि हमने ये फिल्म खास अ, बड़े प्यार से आपके लिए बनाई है, तो अगर महिलाओं का सपोर्ट हमें मिलेगा तो बहुत अच्छा लगेगा।
Okay, thank you.
Picture movie Nerud नावाचा रिलीज होतोय आणि हा पिक्चर आहे तो मुंबई, वापी, सिल्वासा आणि वासदा या ठिकाणी थिएटरला लागणार आहे. तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही या ठिकाणाच्या जवळपास असाल तर त्या ठिकाणी जाऊन तो
वेट.
स्टोरी आहे तो पिक्चर तुम्ही बघण्यासाठी तुम्ही जवळपास राहत असाल तर नक्की थिएटरला भेट द्या. आणि या पिक्चरमध्ये जास्तीत जास्त आपले स्थानिक कलाकार या पिक्चरमध्ये बघायला मिळणार आहेत. तलासरी डहाणू भागातले काही कलाकार आहेत, त्याच्यानंतर तर उंबरगाव, सिल्वासा या भागातील हे सर्व कलाकार या पिक्चरमध्ये काम करताना दिसणार आहेत. तसेच या पिक्चरमध्ये काही कलाकार हे मुंबई या ठिकाणचे आहेत. या पिक्चरमध्ये थोडीशी आपली आदिवासी भाषा, त्यानंतर हिंदी भाषा वापरलेली आहे आणि हा मूवी नक्की एकदा तुम्ही सर्वांनी पाहण्यासाठी उद्याला थिएटरला एकदा भेट द्या आणि हा पिक्चर बघून तुम्हाला काय वाटलं ते नंतर या व्हिडिओ खाली कमेंट्स करून सांगा.
नमस्कार, मैं जयेश पाटकर. आमची पिक्चर मेरून आवतीकाले रिलीज होमची आहे उद्या. तो आखांदे रिक्वेस्ट आहे की आमची पिक्चर नांगोंदे थिएटर लगन पोहोचे. ही पिक्चर वापी, सिल्वासा, वासदा आणि मुंबईમાં रिलीज होमची आहे. ते तुमच्या आखाचा सपोर्ट पाहिजे. तुमचं काही सवाल होते तुम्ही करू शका.
ये पिक्चर मा काय असं म्हणजे डायलॉग कसे आहात ने जेणेकरून ये लो म्हणजे दर्शकांना तो पिक्चर नांगोंदाई आवडेल असा काय म्हणजे आहे का?
हम्म. हम्म. जसं का माझो कॅरेक्टरचे माठे कोण तरी ते माझो एक डायलॉग आहे, डुगर मी करू देख म्हणे लखू हाय मै लाखो मा एक, यो माझो डायलॉग आहे.
यो डायलॉग आहे तुझा,
हा, तुमने काय माहिती तुम्ही नांगजा मूवी तर तुमने डायलॉग नाही चौक्कस मूवीમાં तुमने बीजो याद रहित का ना रहित, पण डायलॉग जो तुमने लखो છો ચોક્કસ યાદ રાખે असं मला लागत आहे.
ते दर्शकांना नांगोंदाई पाहिजे.
हम्म नांगोंदे पाहिजे. हा, पिक्चर नांगून मग तुम्ही बोल जा यो डायलॉग्स.
बोल जा.
<laughs>
जयेश भाई, ये पिक्चरचो दुसरो भाग येत काय?
हा, मेरून तुमने खबर छो काय मेरून चो अर्थ काय होय? अगर ही फिल्म आदिवासी पृष्ठभूमीवर बनली आहे ने तुमचो सपोर्ट अगर आहेत ने आपणाच्या लोकांचो हिट तुम्ही जावा आचो सिक्वल चौकस बनू शकता.
रिश्ता प्यार का यो पिक्चर तो याव आहे, पण याचो दुसरो भाग येत काय?
मेरून पिक्चरचो नावच आपणाचे वारली एक आदिवासी शब्द आहे.
हा सध्या
ने अगर अगर ऑडियन्स सपोर्ट राहीन तुम्ही आखे ते नांगा ते हिट करा पिक्चर दे ते चौकस बीजो सिक्वल आचो चौकस बने बने.
बनेल. यो पिक्चर लोकांना म्हणजे दर्शकांना कसा नांगू पाहिजे?
બહુ મોટો સવાલ કરી. यो पिक्चर एक आदिवासी पृष्ठभूमीवर बनणं आहे. तामा आपणा जे आदिवासी संस्कृतीची अमुक विधी जी आहे ती एकदम माझ्या अंदर घेवा महिने आहे आणि आदिवासी पृष्ठभूमीचीच स्टोरी आहे, એટલે એ પિક્ચર આપણને નાંગવા જ પડે.
म्हणजे आपलेच भागामा बनवणे आहे, आपलेच कल्चर दाखवणं आहे ते आणि हा पालघरचे पण हात, पालघरचे म्हणजे मिस्टर अलीबाबा जो विलनचं काम करे, कॉमेडियन आहे तो पण आहे ने त्याचे करता म्हणजे नांगो पाहिजे.
हा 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 नाही आपणाचे कलाकार आहे. हम्म आपणाचे हा हा आपणाचे अलीबाबा हम्म तो पण आहे. हा, ना नांगवा पाहिजे.
मी विक्रम वाडू आणि माझ्या राहायचा खानवेल, खानवेल म्हणजे सिल्वास साईड. आणि जो मेरून मूवी आहे आमची, ही उद्या आमचे सात एप्रिलला रिलीज होणार आहे. आणि कुठं कुठं रिलीज होणार आहे ते मी सांगतो. अं, वापी गुंजन गीत आणि सिल्वासा न्यू सिनेमॅक्स ना, अं, मुंबईमध्ये पण आहे ना, वासदा धरमपूर विजया सिनेमॅक्स, म्हणजे ते चार चार थिएटरला रिलीज होणार आहे. तर तुम्ही तिकडला म्हणजे जो पण नजदीकमा म्हणजे पडत हवा तुम तुम्हाला तर तसं तुम्ही जाऊन ना बघू शकता.
अं, ये पिक्चर मध्ये म्हणजे काय जो दाखवेल आहे नेमका?
म्हणजे एक विधवा विधवा महिला आहे, तिला म्हणजे कसा कष्ट होत आहे, म्हणजे विधवा होऊन म्हणजे त्याची जिंदगी परिस्थिती कशी होत आहे तेवर म्हणजे मूवी आहे.
पूर्ण स्टोरी.
पूर्ण स्टोरी.
ना ये पिक्चर मध्ये आपलं कलाकार म्हणजे आपल्या भागातलं पण कलाकार आहे का?
हो हो आपल्या भागातून जास्ती करून आपल्या भागातून कलाकार आहेत आणि बाकीचे मुंबईमधून कलाकार आहेत.
अं, ये पिक्चर मध्ये फक्त म्हणजे स्टोरीच आहे का गाणं वगैरे पण? हा
हा, गाणे गाणे आहेत, गाणे पण आहेत.
गाणं पण आहे का?
अं, दोन रोमॅन्टिक सॉन्ग आहेत आणि दोन सॅड सॉन्ग आहेत.
सॅड सॉन्ग आहे.
हां.
अं,
क्वेश्चन, हाँ, इंट्रोडक्शन नहीं करना, माइक रखना, बोलिए.
नमस्ते, मेरा नाम नीलेश्वरी शर्मा है। मैं मुंबई से रहने वाली हूँ और मेरी एक फिल्म मैरून वो सात अप्रैल को रिलीज़ हो रही है गुजरात और मुंबई, महाराष्ट्र।
जी जी तो मॅडम हमारे.
आतापर्यंत हा व्हिडिओ चांगला होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलला नवीन असतील चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती नांगा भेटतील. चला तर भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.